शरद पवारांच्या गटाचे आमदार Rohit Pawar यांनी देवेंद्र फडणवीसांचे ओ एस डी Kaustubh Dhawase यांच्यावर आरोप केलेत आणि त्याला आता Kaustubh Dhawase यांनी प्रत्युत्तर दिलंय. पाहूया. तायवान दौऱ्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष कार्य अधिकारी Kaustubh Dhawase हे तिथं का गेले असा सवाल रोहित पवारांनी केलाय. तायवान दौऱ्यामध्ये धवसे का गेले असा रोहित पवारांचा सवाल आहे. तर धवसेंनी उत्तर दिलंय, तायवानच्या दौऱ्याचे उद्योग विभागानं संपूर्ण नियोजन केलं होतं. प्रारंभिक पातळीवर हा राजकीय दौरा ठरला होता. केंद्राचे सर्व राज्यांना सध्या तायवान दौरे हे राजकीय नेत्यांऐवजी अधिकारी पातळीवर करावेत असे निर्देश आहेत. दौऱ्यात एखाद्या अधिकाऱ्याला तिकीट अपग्रेड करायचं असेल तर त्याचा अतिरिक्त खर्च संबंधित अधिकाऱ्याचा असतो. त्यामुळे विभागानं संपूर्ण खर्च केला या आरोपांना अर्थ नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जपान दौऱ्याचा खर्च जपाननं केलेला नाही तर तो एम I D सीनं केला असा आरोप रोहित पवारांनी केला. तर त्यावर धवसेंनी उत्तर दिले, उपमुख्यमंत्री फडणवीस जपान दौऱ्यात शासकीय अतिथी म्हणून गेले होते, त्यांचा खर्च हा जपानच्या सरकारनं केला होता. रोहित पवारांचा तिसरा आरोप असा आहे की यू एस टी ग्लोबल ही कंपनी कोणाची, त्यामध्ये कुणी ओ एस डी आहे का? त्यावर धवसे म्हणतात, U S T global company संदर्भात केलेले आरोप सुद्धा पूर्णपणे बिनबुडाचे आहेत. Rohit Pawar विचारतात, एखादा व्यावसायिक उपमुख्यमंत्र्यांचा ओ एस डी कसा असू शकतो, त्याची खाजगी कंपनीमध्ये गुंतवणूक आहे. त्यावर धवसेंनी असं म्हटलंय की माझा कुठलाही व्यवसाय नाही, माझी कोणत्याही खाजगी कंपनीमध्ये गुंतवणूक नाही. दोन हजार चौदा ते एकोणीस आणि बावीस ते आजपर्यंत या संपूर्ण काळात मी कुठल्याही व्यावसायिक प्रतिष्ठानाशी, कंपनीशी संबंधित नव्हतो आणि नाही.